viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहे बटाट्याची भाजी करणार आहे. तर आपण कुकरमध्ये करणार आहे. तर कुकर छानपैकी तापला आहे, त्यात आपण तेल टाकूया, त्यातच जिरं टाकूया. जिरं छान भाजलं की 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. व्यवस्थित असं भाजून घेऊया. आणि सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाला तेल सुटापर्यंत भाजून घेऊया. छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण बारीक चिरलेला बटाटा आहे धुवून टाकूया. घरात भाजीला काय नसलं की पटकन असे 2 बटाटे चिरून असे कुकरमध्ये भाजी केली तर पटकन होते. तर व्यवस्थित असं परतून घेऊया. 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया, म्हणजे वाफेवर मसाला म्हणजे बटाट्याला छानपैकी मिक्स होतो. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा परतून घेऊया आणि अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. आपण सुकी भाजी करणार आहे म्हणून जरासंच पाणी ओतायचं. जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर जरा पाणी वाढवू शकता. आता कुकरला झाकण लावून 2 शिट्या करून घेऊया.
तर 2 शिट्ट्या झाल्यात, कुकरसुद्धा गार झाला आहे. तुम्ही बघू शकता बटाटा छानपैकी गिर झाला आहे. तर रेडी झाली आपली बटाट्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.